7,000 भव्य चषक आणि चतुर्थ पारितोषिक रोख रक्कम 4,000 भव्य चषक. या सामन्यादरम्यानची पहिली चढाई 11 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती चढाई करताना उंच आणि तगडा बांधेचा हा खेळाडू वारंवार चढाई करताना पाहायला मिळतो. अतिशय सुंदरशी चढाई स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती चढाई खोलवरती चढाई करते, परंतु पहिल्या चढाईमध्ये यश काही प्राप्त झालेलं दिसत नाही.
दिसणारच ना आपल्याला.
सोमेश्वर गुहागर या संघाची चढाई एक नंबर जर्सी परिधान केलेला हा उंच बांधाचा खेळाडू चढाई करताना निश्चितच निश्चित टक्कल केला गेला, पकडला गेला, बाद होतोय रायडर, बाद होतोय आणि गुण प्राप्त होतोय तो आई मानाई देवी तळवडे Chiplun या संघाला.
कडक पकडला, पकडला म्हणला कडक.
निश्चितच या पहिल्या फेरीतील हा शेवटचा सामना रसिक प्रेक्षकाची अफाट गर्दी या ठिकाणी खेळ विसर्जन आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच अंदर चढाई मध्यभागी मैदानाच्या मध्यभागी खेळी करताना या ठिकाणी पाय सुंदर अशी बॅटिंगच्या माध्यमातून या ठिकाणी गडी टिपण्याचा प्रयत्न करत होता, परंतु यश प्राप्त झालेलं दिसत नाही. वेगवान अशी चढाई चढाई मात्र यशस्वी होते.
पुन्हा एकदा सोमेश्वर गुहागर या संघाचा 10 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू मैदानाच्या डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आणि गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु तितकंच त्याला यश मिळालेलं नाहीये. पाहूया आपल्या संघासाठी तो किती गुणांचं योगदान घेऊन परत जात आहे.
आई मानाई Talavde Chiplun संघाचा हा चढाईपटू फुल रेडच्या माध्यमातून चढाई करताना निश्चित पाहायला मिळते. डू और डायची चढाई, करो या मरोची चढाई, निश्चितच आपल्याला गुण प्राप्त करायचा आपल्या संघासाठी गुण त्यांच्या गुण फरक वाढवताना निश्चित आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि चित्त्याच्या वेगाने चित्त्याच्या चपळाईने तो आपल्या प्रांगणामध्ये सुखरूप पोहोचलेला आहे आणि दोन गुणाची कमाई करून आपल्या प्रांगणामध्ये सुखरूप पोहोचलेला आहे. काय कौशल्य म्हणावं लागेल की सुंदर सुंदर असं टॅकल केलेलं आहे. सोमेश्वर गुहागर आणि वर्सेस आई मानाई देवी Talavde Chiplun संघ. Chiplun संघाचा हा उंच दर्जाचा खेळाडू चढाई करतो, संयम चढाई पकडल्या जात आहे आणि वेगाने आपल्या प्रांगणामध्ये परत जाण्याचा प्रयत्न यशस्वी ठरला जातो.
त्याला पण आता आरामात घेतलं पाहिजे. हा
सोमेश्वर गुहागर या संघाने अति घाईचं काढायचं नाही हे वाक्य नेहमी लक्षात ठेवायचं असतं. निश्चितच प्रतिस्पर्धी संघावरती प्रतिआक्रमण करताना वेगवान चढाई करताना निश्चितच गुण प्राप्त झाला पाहिजे. या ठिकाणी या ईश्वरीय मैदानामध्ये उतरलं पाहिजे.
शांतने अवतून ओपनच नाही केलंय.
निश्चितच गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न पाहतोय. खोलवरती चढाई, परंतु यश आपल्यापासून लांब जाताना आपल्याला पाहायला मिळतोय.
आम्ही ओपनच नाही केलंय. ऑल आउट वर गेले.
उंच बंदचा हा खेळाडू. चढाई होती, चढाई दमदार दमदार चढाई, खोलवरती चढाई पकडल्या जात आहे. सुपर टॅकल, सुपर टॅकल. पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय आहे. सुपर सुपर टॅकल झालेला आहे, दोन गुण प्राप्त झालेला आहे. अतिशय सुंदर सुंदर अशी पकड झालेली आहे. ठिकाणी पाहायला मिळतो. निश्चितच आम्ही काय तुमच्यापेक्षा कमी नाही असं सांगताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. सोमेश्वर गुहागरचा हा उंच बंदचा तगडा खेळाडू बरोबर चढाई करताना, परंतु यश आपल्यापासून दूर जाताना दिसलं जात आहे. कारण वारंवार चढाई करून गुण काही प्राप्त होत नाहीये. आपल्या संघासाठी गुणसंख्या वाढवली जात नाहीये. परंतु हा आई मानाई देवी Talavde Chiplun संघात हा एक मजबूत दर्जाचा खेळाडू स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती चढाई करताना निश्चितच म्हणजे मला पडला, परंतु दोन गुण प्राप्त केले जाते. आपल्या संघासाठी गुणांचा डोंगर उभा करण्याचे धाडस घेऊन त्याच्या मैदानामध्ये असताना निश्चितच गुण प्राप्त केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. 10 नंबरचा गती परिवर्तन केलेला खेळाडू चढाईपटू सुंदर पकडला गेला, पकडला गेला, थांबवला गेला आणि या ठिकाणी बाद होऊन येतो Raigad. कृपया मैदानाच्या डाव्या बाजूला म्हणजे तुमचं कबड्डीवरती असणारं प्रेम आम्ही जाणतो, परंतु पाठीमागे थोडीशी काळजी घ्या. तुमची काळजी आम्हाला इथून वाटते, कारण चुकून हात लागायचा आणि थोडस थोडस तुम्ही बोला. म्हणजे तुमची भावना आम्ही जाणतो. निश्चितच कबड्डीचा खेळ उंचावून आपल्याला पाहायला मिळतो, परंतु तुमच्या या ठिकाणी कबड्डी खेळावरती असलेलं प्रेमही आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं. परंतु काही जागेचं भाग किंवा काही मोकळ्या वस्तू कुठे भाग आपल्याला या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला हानी होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे.
पुन्हा एकदा आई मानाई देवी Talavde Chiplun या संघाचा हा 11 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाई करताना पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांचं योगदान करून देतोय. सामना एकदम रंगतदार होत आहे.
सोमेश्वर गुहागर या संघाची गुणसंख्या आहे 2 आणि तळवडे Chiplun या संघाची गुणसंख्या आहे 10. तळवडे Chiplun या संघाने आपल्या सामन्यामध्ये पकड ही कायम ठेवलेली आहे. चालू असलेला सामना सोमेश्वर गुहागर वर्सेस आई मानाईदेवी तळवडे Chiplun या सामन्यामध्ये आई मानाईदेवी तळवडे Chiplun या संघाने सामन्यावरची पकड आपले मजबूत ठेवलेली आहे आणि सोमेश्वर गुहागर या संघाला जर विजयाच्या दिशेने जायचं असेल तर काहीतरी युक्ती लढवावी लागेल, तरच आपल्याला विजयाच्या दिशेने जाता येईल. कोकण क्रांती गणेश काळात दिवा आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा या स्पर्धेसाठी आलेल्या सर्व क्रीडाप्रेमींचं आम्ही आमच्या मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करत आहोत. दोन्ही संघ तितक्याच ताकदीचे आहेत आणि खेळाडू वृत्ती ही दोन्ही संघाच्या खेळाडूंमध्ये भरपूर भरलेली आहे आणि एका गुणाची भर पडते ती सोमेश्वर गुहागर या संघाला. पुन्हा एकदा तळवडे Chiplun या संघाचा चढाईपटू मैदानाच्या उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु पाहूया त्याच्या या प्रयत्नाला यश मिळतंय का ते आणि त्याचं यश.
अतिशय सुंदर असं या ठिकाणी टॅकल केला जातोय आणि खेळाडूला पकडलं जातोय. निश्चितच मैदानातील खेळ आणि आनंदाचा क्षण वाया जाऊ देऊ नका, कारण या ठिकाणी अतिशय दमदार असा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आनंदाचा क्षण निश्चितच मैदानातील खेळ आणि आनंदाचा क्षण हा वाया जाऊ द्यायचा नाही. येणाऱ्या क्षणाचा आनंद घ्यायचा आहे, भरपूर आनंद घ्यायचा आहे आणि निश्चितच त्या ठिकाणी हा 11 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपल्या माध्यमातून आपल्या संघासाठी गुण प्राप्त करण्यासाठी कार्य करताना निश्चित आपल्याला पाहायला मिळतंय. संयम आणि शांततेने खेळी करताना आपल्याला पाहायला मिळतंय. मधुरचा असा वेगवान वेग घेतला जातो आणि प्रतिस्पर्धी संघावरती प्रतिआक्रमण करताना आपल्याला पाहायला मिळतोय.
आता चालू असलेला सामना सोमेश्वर गुहागर वर्सेस आई मानाई देवी प्रतिष्ठान खेड वर्सेस युवा प्रतिष्ठान दिवा या तिन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की आपण आपल्या संघानिशी वेळेत मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. कृपया पंचांशी वाद घालू नये.
आई मानाई देवी Talavde Chiplun या संघाची गुणसंख्या झालेली आहे 11 आणि सोमेश्वर गुहागर या संघाची गुणसंख्या झालेली आहे 5.
शेवटची 5 मिनिटं उरलेली असताना चढाई मात्र खोलवरती होते. चढाई हा एक नंबर गती पलीकडे सुद्धा चढाई मैदानामध्ये चढाई करत असताना सुंदर अशी खोलवरती चढाई करून गुण प्राप्त करताना आपल्याला पाहायला मिळतोय.
आता घेऊन ये, दबा दबा घेऊन ये, दबा घेऊन ये, सोडू नका आता, येईल त्याला पकडा.
आता चालू असलेल्या सामन्यामध्ये सोमेश्वर गुहागर
चढाई निश्चितच चढाई होती, परंतु
अरे उगाच उगाच वेट करत बसला ना, तसाच पुढे गेला असता झाला असता.
टॅकल केलं आणि पकडला गेला. निश्चितच डायची चढाई होती, वेगवान चढाई होती, परंतु
आता मस्त 2-3 पॉईंट घेऊन गेला आता आरामात. तो थांबला उगाच तिथंच.
यश मात्र
हा तसाच गेला असता.
निश्चित नव्हतं.
संघाची गुणसंख्या 11.
आईच्या गावात घेतला
सुपर केली होती. अतिशय सुंदर अशी सुपरटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते या खेळाडूच्या माध्यमातून.
सामना एकदम रंगतदार होताना दिसत आहे. दोन्ही खेळाडू जिंकण्याच्या जिद्दीने या ठिकाणी आपला खेळाडू वृत्ती दाखवत आहे. सोमेश्वर संघाची सुरुवातीला काही पडझड आपल्याला होताना दिसत होती, परंतु योग्य रणनीती ऐकून त्यांनी सामना विजयाच्या दिशेने खेचून आणण्याचा ते प्रयत्न करत आहे. पाहूया या संघामध्ये विजय कोणाच्या बाजूने जिंकवतो.
या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचे आमच्या मंडळाच्या वतीने प्रथमतः हार्दिक असं स्वागत करतो.
त्यांना काय करायची गरज नाही, त्यांना तर टाइम काढायचा आहे.
तसेच हा सामना अतिशय रंगतदारच्या दिशेने आपल्याला जाताना पाहायला मिळतो. निश्चित दोन्ही संघ तितक्याच ताकदीने, तितक्याच युक्तीने, तितक्याच शक्तीने या ठिकाणी खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी रसिक प्रेक्षकांच्या अफाट गर्दी आणि या गर्दीमध्ये हा सामना अतिशय सुंदर असा होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
सुपर टॅकलची या ठिकाणी सामना संपवण्याचे एक 3 मिनिटं असताना
अतिशय सुंदर या ठिकाणी पडदावर घालून आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच या सामन्यामध्ये इथे रंगत 30 सेकंद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
कडक कडक.
रसिक प्रेक्षकांच्या चेहऱ्यावरती आनंद सांगून जाते की निश्चितच हा सामना झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
सामना सुरू होत असताना सुरुवातीला सोमेश्वर गुहागर योग्य रणनीती आखून त्यांनी
फॉरवर्ड आणि समोर या भूमिका घेऊन या ठिकाणी लढवून नंतर हा
घेतला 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 घेतला.
चांगली पकड केला जाते, पकडला जातोय.
पाठ नाही दाखवला पाहिजे की नाही.
रसिक प्रेक्षकांनी जर का सामना आवडला असेल तर टाळ्यांच्या बरोबर स्वागत करायचं खेळाडूंना, त्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे.
त्यांनी बरोबर घेऊन गेला लगेच. पाठ त्यांनी पाटलाक बरोबर गेला आता.
गुणसंख्या दोन्ही संघाची सेम संख्या झालेली आहे आणि निश्चितच आता या सामन्यावरती कोणता करतोय.
13-13.
निश्चितच या सामन्यामध्ये कोणता संघ आपला कामगिरीची उभारी घेतोय. या संघामध्ये पुढील वाटचालीसाठी कोण विजयाचे पदक आपल्या खांद्यावरती घेऊन जातो हे आपल्याला निश्चितच पाहायचं आहे. रसिक प्रेक्षक तितक्याच उत्साहीने त्या ठिकाणी नजर रोखून बसताना आपल्याला पाहायला मिळतो. निश्चितच दोन्ही संघातील खेळाडू हे मजबूत बांधांचे मजबूत असे खेळाडू, शरीर दृष्ट्या शरीरदृष्ट्या एकदम तगडे असे खेळाडू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
सामना संपायला शेवटचे 2 मिनिटे असताना पाहूया
कृपया मंडळातील सभासदांना विनंती आहे, पाठीमागे जे उभे मंडळ आहे त्यांना खाली उतरायचं आहे.
13-13 पॉईंट 13 मिनिट.
निश्चितच आपल्याला Kabbadi पाहताना कुठेतरी विचलित होऊ नये. निश्चितच तशी दाद दिलेली आहे मंडळाने. धन्यवाद.
पुन्हा एकदा सोमेश्वर गुहागर या संघाचा 1 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू खोलवर चढाई घेऊन गडी बाद करण्याचा प्रयत्न, पाहूया त्याला किती यश प्राप्त होतोय, परंतु अपयशी तो आपल्या मैदानात परतलेला आहे.
निश्चितच सामना या ठिकाणी गरमच झालेला दिसतोय.
मिनिटाचा गेम
परंतु सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटच्या क्षणापर्यंत उत्कंठा वाढवली जाते. काय घडणार हे निश्चितच माहिती नाही, परंतु कोणता संघ विजयी होईल हे निश्चित माहिती नाही आहे. रसिक प्रेक्षकांचे मनोबल नेत्र हा सामना होणार.
do and die कोणाची रेड आहे आता? Do and die
नेताजी कामगिरी या दोन्ही संघाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते.
यांची का त्यांची असेल ना आता?
सामना संपायला शेवटची काही मिनिटं बाकी असताना दोघांची गुणसंख्या सेम झालेली आहे.
सुंदर अशी पकड केलेली आहे. निश्चितच खेळाडूंना विनंती आहे, पंचांचा निर्णय हा निर्णायक आहे. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असेल. निश्चय निश्चितच तुम्हाला
आला होता.
रायडर भाई, रायडर.
रसिक प्रेक्षकांच्या नजरेवर गाजवणारा हा सामना निश्चितच आपल्याला पाहायला मिळतोय.
भाई लोग कडक प्लॅनिंग करा.
दोन्ही संघ काय विचारल्याशिवाय मैदानात उतरले, फक्त काही वेळातच निदान होणार आहे, परंतु दोन्ही संघ तितक्या ताकदीने खेळताना, तितक्या चतुराईने खेळताना, तितक्या तितक्या दोन्ही संघामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि निश्चितच दोन्ही संघ
ओ कडक भाई, आरामात घ्या, आरामात घ्या, आरामात घ्या. अरे अरे नाही मित्रा, अरे मित्रा नाही यार.
29 दिवसाचा झालेला सामना, या सामन्यामध्ये.
हातातली मॅच घेऊन गेले.
Chiplun संघ या विजयी संघाचे आमच्या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. खरोखरच अतिशय शेवटच्या क्षणापर्यंत उत्कंठा वाढवणारा हा सामना आणि अतिशय.